मला खरंच खूप आनंद झाला काय आणि मी खरंच खूप नशीबवान आहे की माझ्या सर्व ताईंनी बाबा मला समजून घेतलं की त्यांना पण माहिती आहे की दादा आमचा साफ मनाचा आहे, दादा आमचा वाईट वागू शकत नाही, कोणाला वाईट बोलू शकत नाही. आणि खरं तर आपण कधी बोललो पण नव्हतो वाईट कोणत्याच व्हिडिओमध्ये, ना कमलविषयी आणि मी पूजाविषयी तरी कधी वाईट शब्द वापरला आहे काय आजपर्यंत, की बाबा ती काही असं तिला घाण बोललो आहे काय तिच्याविषयी? नाही, कारण ती नाही पण हां. आणि माझा तो विषय तर बाजूलाच राहिला आहे, ह्याच विषयामध्ये सुरू झाला आहे. तर आता एका ताईचं म्हणणं असं आहे की एका ताईनं कमेंट केली आहे की तू खरंच त्या कमलीला नादी लावलास आणि तिला धोका दिलास, तिला काय जर झालं, तिच्या जीवाचं काही बरं वाईट तिनं केलं तर याला पूर्णपणे तूच जबाबदार राहणार. म्हणजे ती ताई मला असं म्हणते. तर मला त्या ताईला असं म्हणायचं आहे की ताई, तू कधी बघितलीस, तू माझा एखादा असा व्हिडिओ पाहिलास काय, प्रायव्हेट ठेवला होता की काय, जो की फक्त तुलाच दिसला आणि माझ्या बाकींच्या बहिणींना भावांना नाही दिसला, आणि त्यामध्ये मी कमलशी गुलूगुलू करत होतो किंवा तिला लग्नाचं आश्वासन देत होतो किंवा तिचं ना आमचं माझं लपडं होतं किंवा आम्ही काही दिवसापासून गुलूगुलू वगैरे करत होतो काय काय आम्ही. मग तू अशी कसं काय म्हणू शकते की दादा की बाबा ए बाबा म्हणती, ए बाबा ए बाबा तू जबाबदार राहशील असं तसं, ए बाबा सुरुवातीला कशाला तिला प्रेमात पाडलास, तुलाच फक्त व्हिडिओ दिसला काय ताई माझा, या बाकीच्या माझ्या सर्व ताईंना दादांना कोणाला तर नाही दिसला. एकतर मी माझंच मला भलतंच टेन्शन आहे, मी माझ्या भलत्याच टेन्शनमध्ये, आणि तुम्ही मला नेमकं त्रास कशामुळं देताय? हां, आणि मला हे कळेना की लोक नेमकं एखाद्याला त्रास देण्यासाठी काही कसं बोलू शकतात बरं, काही मनानं काय पण कसं तयार करू शकतात. त्या कमलताईला पण माझं एवढंच म्हणणं आहे की कमलताई, तुम्ही मला तशा काय ID बनवायचं नाही आणि मेसेज करायचे नाहीत. मला माझं आयुष्यात मी एक नंबर वैतागून गेलेला माणूस आहे. आणि काहींचं असं म्हणणं कामधंद्याचं बघ, कामधंद्याचं बघ. आता मी घरी बसून असतोय का कामावर असतोय? आता इथं बसलोय, इथं कॅमेरा बंद केला, हा व्हिडिओ बंद झाला, मी साईडला इथंच दगडं उचलायला लागलो, काय काम करायलो ते मला बघाय येता तुम्ही? मला कुणी तुम्हाला मी मला एक बाबा द्या बाबा 10 रुपये म्हणून तुम्हाला मागायलोय?
मला माझं आयुष्य कसं जगायचं आहे मला कळतं आहे ना. म्हणजे मी काहीतरी कामधंदा माझं उदरनिर्वाह करण्यासाठी काय ना काही करत असेल का नाही बरं? मी काय हवेवरती जगतोय? फक्त हवा खाऊन जगायलोय मी. माझं काही खर्चा पाणी मला लागतोय, ते काय मी काय कुठनं आभाळातनं पडतोय मला? ताईनो दादानो, कसं असतं, तुम्हाला जेवढं व्हिडिओ दाखवणार आहे मी तेवढंच दिसणार आहे ना. आता मी इथं माझा एवढा भाग दिसतोय तुम्हाला, शर्ट वगैरे घालून बसलेलो एक टापोटाप माणूस. हां, खाली मी पॅन्ट घातली का नाही ते दिसणार आहे का? बाबा मी उघडा नागडा बसलो आहे का खरंच मी पॅन्ट घालून बसलो आहे, किंवा कसला कपडा खाली आहे अंगाच्या खाली माझ्या, ते तुम्हाला दिसतोय का? नाही, कारण मी तुम्हाला केवढा पार्टा दाखवतोय एवढाच, मग तुम्हाला एवढाच दिसणार ना. मग मी बाजूला काय करतोय माहिती आहे का? नाही, एकतर मी माझ्या टेन्शनमध्ये, तुम्ही मला अशा भलतेच कमेंट करून तुम्ही त्रास देऊ नका. आणि काही चॅनलवाल्या देखील बाया आहेत, त्यांची नावं देखील घ्यायची आपली इच्छा राहिली नाही. त्यांचं तर भलतंच काय तिसरंच चालू आहे. एक दोन बोलत असतील तिथं आपलं तिसरं नाक खुपसतात आणि तिथं वास घेत बसतात उगचच. अरे बाबांनो, माझ्या ताईंनो, माझ्या दादांनो, जसं दिसतं तसं नसतं दादांनो. लांबून डोंगर हिरवं दिसतं असं म्हणतात ना. मग मी तुम्हाला आनंदी दिसतोय, हां बाबा, माझं तुम्हाला काम दिसत नाही, मी काय फिरायला लागलेलो दिसतोय, पण माझं टेन्शन तुम्हाला दिसतोय. मला सध्याला तुम्ही अशा कमेंट करू नका की मला आणखीन त्रास होईल. त्रास तर होतोच म्हणा, रागात उगाच मला एखाद्या लेडीजला वाईट वंगळ बोलण्याची सवय नाही. आणि आता म्हणचाल उघडा नागडा बसलोय खाली, म्हणत होता बाबा पॅन्ट घातला का नाही, पॅन्ट घातलेले बघा हे, तसं काय नाही, मी बसलोय. पण मी एक उदाहरण दिलं की बाबा मी खाली कपडा घातलाय का नाही ते तुम्हाला माहिती आहे का म्हणून. जेवढं कॅमेरा दाखवणार मी तेवढंच दिसणार ना ताईंनो. मग कामधंदा कसं करत नसेल बरं मी? काही टेन्शन आहेत माझ्या मागे. आणि ती कमलताई, जशी तू कालपासून शांत झालेस ना बाई, तशी शांत राहा आणि मला तसे मेसेज कमेंट काही करू नको. माझं आयुष्य मला नीट जगू दे. एकतर मी कसं तर माझं आता काय सगळं सांगून पण उपयोग नाही तसं झालं, कारण समजून घेणारे पण व्यवस्थित माणसं नाही. एक सांगितलं की दुसरंच भलतंच विचार करत बसतात, बरोबर की नाही? त्यामुळं कमलताई तू पण नीट राहा. आणि ते जे काही दुसरी ताई आहे जिचं की मी नाव घेतलं नाही, त्या ताईला मी रिप्लाय दिला आहे चांगल्या पद्धतीनं की बाबा आपण तिला काय त्या ताईच मला कळाना, आश्वासन दिलं आणि तिला प्रेमात पाडलं. ते काही सेपरेट व्हिडिओ येत होते काय माहीत, किंवा कमलचे आणि माझे रोमॅन्स करणाऱ्याचे, म्हणजे रोमॅन्स करतानाचे व्हिडिओ वगैरे येत होते की काय, आणि त्यांनीच पाहिले आणि लोकांनी दुसऱ्यांनाही पाहिले. अवघड आहे लोकांची बुद्धी, खरंच अवघड आहे, लय अवघड. आणि मला असं जगू दे कमलताई, मेसेज वगैरे नको करू.